आज लांब आज परवा बरोबर चहा किलो आणि त्याला काम करून घेत माझं आणि आता आपण रुळ रास कुणी ओळखोली पाणी त्याची माझी पण ओळख आहे मी त्यांना एवढं विचार तुम्ही कधी आर किलो झाले पाच सहा नवीन आता रोड वर आपल्याला पुढील ओळख नाही रस्त्यावर कधी भेट झाली बरोबर आम्ही आपल्या डिपार्टमेंटच्या दोन चार जण चार पेलो बरोबर गाडी आपल्या मॅडम मॅडममध्ये मगर मॅडम आम्ही चार पाच आपल्या डिपार्टमेंटच्या आम्ही चार पेलो परत दिवशी शिवाजी चौकामध्ये आणि त्यांनी माझी तोंड ओळखून त्यांच्या घर घराच्या म्हणजे एक हजार त्यांचे घर येते त्यांचे आई वगैरे तर ते म्हणजे मी आरती आंबा जो काय असतो पैसेचे दुसरं काय बरोबर सर ते तुम्ही खाली गुटाकार आता इकडे फील्ड नाही

साहेब तुमच्या ऑफिसला राहुल नायकवाडे म्हणून आहेत का असिस्टंट इन्स्पेक्टर तुम्ही नायकवाडे बर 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 असे काही बोलत नाही राहुल नाईक बोलतोय मी राहुल पाटील पाटील नाही नाही पाटील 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 म्हणून मी पाटील म्हणून ओळखतात सर राहुल पाटील राहुल पाटील हा बर ठीक आहे सर ओके तुमच्या ऑर्डर वगैरे असतील ना मोबाईल मध्ये तुम्ही हे देवी वगैरे इकडे येत असता का सारखे सिरजगिरी नाहीये नाही राहुल नाईकवाडे म्हणून असिस्टंट इन्स्पेक्टर आहेत आम्ही दोघेला बीड ऑफिसला बीड ऑफिसला इथे राहुल नायकवाडे म्हणून आलेले आहेत ते त्यांचं नाव पाटील पण सांगतायत त्यांचं म्हणणं की मी राहुल जाधव साहेब माझे वरिष्ठ अधिकारी आहेत आणि ते इथे युनिफॉर्म मध्ये आलेले आहेत माने साहेबांच्या केबिन मध्ये साहेब भेटलो साहेबांना साहेब बोलत नाही बोला बरं सर मी राहुल पाटील बोलतोय हा मी तुम्हाला भेटलेलो आहे सर म्हणजे आता सारखी नेहमी भेट होत असती ना आता आपले चेहरा पट्टी झाल्यावर हे होईल ना हॅलो हॅलो हा चेहरा पट्टी आपण बघितली नाही ना म्हणजे समोर समोर जर आता मोबाईल वर बोल बोलणं चाललंय आपल्या था सर सर व्हिडिओ कॉल करतो कॉल करतो व्हिडिओ कॉल कर

ये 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 ले बेटा थालो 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 तुम्हाला दिसत आहे ना हे बघा ऑफिस ऐका ना ऑफिसचा पूर्ण स्टाफ बसलेला आहे साहेब वगैरे सगळे समोर बसलेले आहेत हे ते नाईकवाडे आहेत हे सांगतायत की ते तुमच्याकडे जॉईन झालेले आहेत आणि ते प्लाईनला ड्युटी करतात साहेब हे अधिकारी तुमच्या ऑफिसला आहेत का काही बरं बरं ठीक आहे ओके सर खर खरंच सांगा काय आहे काय सांगाल सर ककडे साहेब एक बारा मिनिटात जे आहे ते खरच सांगा युनिफॉर्म दाखायला घातला काय हे बघा घालता आमची गोष्ट तुम्ही आर टीओ मध्ये नाहीये पहिली गोष्ट हा आरटीओ युनिफॉर्म घातलाय आरटीओचा युनिफॉर्म घातलाय नाव लिहिलंय परिवहन विभाग वगैरे लिहिलंय तुम्ही खोटा आरटीओ अधिकारी आहे तुम्ही स्वतःला प्रूव्ह करा नाही तर तुमचा व्यापार हो ना काय करायला तुमच्या युनिफॉर्मचा अशा पद्धतीनं चुकीचा सांगताय आता आमच्याकडे वरिष्ठ असतात नाही नाही काय नाही नाही काय विषय नाही काय करा बोलून